नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आकुर्डी रेल्वे स्टेशन येथे एक अनोळखी इसम, वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष, याचा लोणावळा शिवाजीनगर लोकलची धडक लागून दुर्दैवी अंत झाला आहे, अशी माहिती लोहमार्ग पोलीस यांच्याकडून प्राप्त झाली आहे. सदर मयत इसमाकडे कोणतीही वस्तू सापडली नसल्या कारणाने मयताची ओळख पटवण्यास अडचण निर्माण होत आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयताने अंगात पांढऱ्या रंगाचा कुर्ता व पांढऱ्या रंगाचा पायजमा तसेच पायामध्ये बाटा कंपनीची विटकरी रंगाची चप्पल असा पेहराव परिधान केला होता. या व्यतिरिक्त मैताकडे तळेगाव आकुर्डी रेल्वेचे तिकीट आढळून आले आहे. सदर मैताचे वायसीएम रुग्णालयात पोस्टमार्टम झाले असून सदर पेहराव केलेल्या व्यक्ती संदर्भात कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी लोहमार्ग पोलीस यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.